ऑस्ट्रेलियाच्या विजयाने पॉन्टलमध्ये मोठे बवाल भारतीय टीमची झाली मोठी घसरण तर या व्हिडिओमध्ये आपण वुमन वर्ल्ड कपच्या संपूर्ण पॉईंट पाहणार आहोत तर मित्रांनो मी आहे सोमनाथ सरगर आपण पाहत आहात क्रिकेट मराठी तर मित्रांनो काल विरुद्ध ऑस्ट्रेलिया या दोन्ही संघाच्यामध्ये सामना झाला यामध्ये भारताने प्रथम बॅटिंग करताना तीनशे तीस धावांचे पहाड उभे केले होते तरीही ऑस्ट्रेलियाने आलिसा हिलीच्या जोरावरती आज सामना तीन विकेट्सनी जिंकला आणि भारताचा या वर्ल्ड कपमध्ये सलग दोन पराभव झालेले आहेत याआधी सात प्रकरणी भारताचा पराभव केला होता आता ऑस्ट्रेलियाने भारताचा पराभव केलेला आहे तर भारताची टीम आता सेमीफायनलच्या रेस भारताच्या टीमसाठी मुश्किल झालेलं आहे तर भारताचे सेमीफायनलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण पाहूयात तर ऑस्ट्रेलियाच्या विजयीने ऑस्ट्रेलिया पॉईंटमध्ये पहिल्या स्थानावरती पोचलेलं आहे ऑस्ट्रेलियाचे चार सामने झाले आहेत चार सामन्यांमध्ये तीन सामन्यामध्ये विजय आणि एक सामना त्यांचा सा अनिर्णित राहिलेला आहे आणि त्यांचे सात पॉईंट आहेत तर दुसऱ्या क्रमांका आहे इंग्लंड इंग्लंडने तीन सामन्यापैकी तीन विजय मिळवले आहेत तिसऱ्या क्रमांकावरती भारताची टीम आहे भारताचे चार सामने झाले आहेत चार सामन्यांमध्ये दोन सामन्यांमध्ये विजय आणि दोन सामन्यांमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत तर भारताला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी त्यांचे अजून तीन सामने शिल्लक आहेत एक इंग्लंडविरुद्ध एक न्यूझीलंडविरुद्ध आणि एक बांगलादेशविरुद्ध बांगलादेशविरुद्ध भारताची टीम विजय संपादन करू शकेल परंतु इंग्लंड आणि न्यूझीलंड हे सामने त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहेत आणि न्यूझीलंडची टीम न्यूझीलंडच्या टीमला पराभूत करणे सर्वात खतरनाक असणार आहे तर मित्रांनो ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड या दोन्ही टीमात्र सेमीफायनलसाठी पात्र ठरतील राहिलेले आहेत इंडिया साऊथ आफ्रिका आणि न्यूझीलंड या टीमा टीमा से हो तीन टीमांपैकी दोन सेम सेमीफायनलसाठी पात्र ठरणार आहेत एक तर न्यूझीलंडने आपले सामने पराभूत व्हावे आणि भारता सर्वात प्रथम भारताला त्यांचे तिन्ही सामने जिंकावे लागतील तिन्ही सामने भारताने जिंकले तर भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल एकही सामना भारताला गमवायचा नाही तर मित्रांनो आपणास काय वाटते भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का आणि कोणत्या चार टीमात सेमीफायनलसाठी पात्र ठरतील आपणास काय वाटते आपण कमेशेशनमध्ये सांगा मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा